नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य शासनाच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त चालू घडामोडी पंधरा प्रश्न उत्तरांसह. बघूयात प्रश्न क्रमांक एक, बलुचिस्तान या प्रांताने कोणत्या देशापासून स्वतंत्र झाल्याचे घोषित केले आहे? उत्तर आहे पर्याय क, बलुचिस्तान या प्रांताने पाकिस्तान देशापासून स्वतंत्र झाल्याचे घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक अकराशे एक्कावन्न दिवस अष्टपैलू क्रमवारीत अव्वल स्थानावर राहण्याचा विक्रम कोणी केला आहे? उत्तर आहे पर्याय अ, रवींद्र जडेजा यांनी कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक अकराशे एक्कावन्न दिवस अष्टपैलू क्रमवारीस अव्वल स्थानावर राहण्याचा विक्रम केला आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, तेवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान होणाऱ्या संभाव्य चक्रीवादळाला शक्ती हे नाव कोणत्या देशाने दिले आहे? उत्तर आहे पर्याय ब, तेवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान होणाऱ्या संभाव्य चक्रीवादळाला शक्ती हे नाव श्रीलंका या देशाने दिले आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, Prime Minister Office Through the Ages book कोणी लिहिले आहे? उत्तर आहे पर्याय ब, Prime Minister Office Through the Ages book Himanshu रॉयनी लिहिले आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, क्रेट द्वीप कोणत्या देशात आहे? तिथे नुकताच भूकंप झाला आहे. उत्तर आहे पर्याय अ, क्रेट द्वीप ग्रीस या देशात आहे. तिथे नुकताच भूकंप झाला आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, आर्चरी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस स्टेज टूमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? उत्तर आहे पर्याय ड, आर्चरी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस स्टेज टूमध्ये भारताने सात पदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक आठ आहे, भारताची निर्यात एप्रिल महिन्यात किती टक्क्यांनी वाढली आहे? उत्तर आहे पर्याय ब, भारताची निर्यात एप्रिल महिन्यात नऊ टक्क्यांनी वाढली आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, महाराष्ट्रात यंदा किती लाख टन साखर उत्पादन झाले आहे? उत्तर आहे पर्याय क, महाराष्ट्रात यंदा ऐंशी लाख पंच्याण्णव हजार लाख टन साखर उत्पादन झाले आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, भारत कच्च्या तेलाची आयात सर्वाधिक छत्तीस टक्के कोणत्या देशाकडून करतो?
उत्तर आहे पर्याय ब, भारत कच्च्या तेलाची आयात सर्वाधिक छत्तीस टक्के रशिया देशाकडून करतो. प्रश्न क्रमांक अकरा आहे, भारत एप्रिलमध्ये पंधरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणात बेरोजगारी दर किती टक्के होता? उत्तर आहे पर्याय ब, देशात एप्रिलमध्ये पंचवीस ते एकोणतीस वयोगटातील तरुणांमध्ये बेरोजगारी दर तेरा टक्के होता. प्रश्न क्रमांक बारा आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या कलमाचा वापर करून सर्वोच्च न्यायालयाला चौदा प्रश्न विचारले आहेत? उत्तर आहे पर्याय ड, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एकशे त्रेचाळीस कलमाचा वापर करून सर्वोच्च न्यायालयाला पंधरा प्रश्न विचारले आहेत. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने सलग कितव्यांदा सर्वसाधारण विजेतेपद पटकावले आहे? उत्तर आहे पर्याय ड, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने सलग तिसऱ्यांदा सर्वसाधारण विजेतेपद पटकावले आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, देशात यंदा कोणत्या राज्यात सर्वाधिक साखर उत्पादन झाले आहे? उत्तर आहे पर्याय अ, देशात यंदा उत्तर प्रदेश या राज्यात सर्वाधिक साखर उत्पादन झाले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारताने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दररोज किती लाख बॅरल कच्च्या तेलाची आयात करून नवीन विक्रम केला आहे? उत्तर आहे पर्याय अ, भारताने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दररोज चौपन्न लाख बॅरल कच्च्या तेलाची आयात करून नवीन विक्रम केला आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.